ठाकरे सेनेचे युवा सेना कार्यकारिणी सदस्य Siddhesh Shinde यांच्या विरोधात दखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. शिंदे सेनेच्या महिला शाखा प्रमुखांनी दाखल केलेल्या तक्रारीवरून हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. नारळी पौर्णिमेच्या निमित्त आदित्य ठाकरे आणि एकनाथ शिंदेंनी वरळीमध्ये हजेरी लावली होती आणि यावेळेस Siddhesh Shinde जे आहेत त्यांनी धक्काबुक्की केल्याचा या शाखा प्रमुख महिलेचा आरोप आहे.
त्यावेळी त्या लोकांनी पहिला घोषणाबाजी चालू केल्या, गद्दार गद्दार म्हणून, आणि डायरेक्टली त्या लोकांनी एवढं आक्रमण केलं आमच्यावर आणि तेव्हा आमच्यावर मारहाण केली. म्हणजे माझ्या पाठीवर पहिलं कोणीतरी मारलं. मी टर्न झाली, कारण की मी साहेबांच्या सोबतच होती बाजूला, आणि मी जेव्हा टर्न झाली ना तेव्हा Siddhesh शिंदेने ना जोरात मला पंच मारला. तो पंच मारल्यावर मला काही सुचलंच नाही. मी टर्न झाली आणि मी साहेबांच्या बॉडीगार्डला सांगितलं की मला मारलं कोणीतरी, मारलं तिथे जोरात मारलं.
एक अत्यंत हुशार, एक सक्षम आणि एक युवा संघटनेमध्ये काम करणारा कार्यकर्ता आणि एकदम सौम्य भाषेमध्ये बोलायचं जर झालं तर एक सर्वसामान्य लोकांना आणि युवकांना प्रेरणा देण्याचं काम तो करतोय. पण एवढ्या सर्व पोलिसांच्या समक्ष असताना पण अशातली गुन्हा नोंदवण्याचा किंबहुना FIR आम्ही करू अशी सांगण्याची हिंमत होते. यातूनच हे स्पष्ट होते की हे राजकारण ह्याच्यामध्ये घडवण्याचा प्रयत्न चाललेला आहे.